जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कलमाडी परिसरात स्वस्त धान्य पोचविणारे ट्रक दुकानात पोचविण्यासाठी जात असताना रस्त्यात ट्रक थांबले असतानाचे लक्षात आले असता सदर शासकीय योजनेचे धान्य अवैध ॲपे रिक्षातून विक्रीसाठी देणाऱ्या तीन ट्रक ड्रायव्हर व ट्रक मालकांवर गुन्हा दाखल करून अटक करण्याबाबतचे निवेदन नंदुरबार जिल्हाधिकारी यांना भारत आदिवासी संविधान सेनेकडून देण्यात आले आहे. नंदुरबार जिल्हाधिकारी यांना भारत आदिवासी संविधान सेनेकडून देण्यात आलेल्या निवेदनात नमूद केल्यानुसार, रेशनिंगचे सरकारी धान्य अवैध विक्रीसाठी नेणा या तीन ट्रक ड्रायव्हर व ट्रक मालकावर गुन्हा दाखल करण्यात यावा. ट्रक क्रमांक एम डब्ल्यू डी चोवीसशे चौतीस, एम एच अठरा ए पंचाहत्तरशे पंचावन्न, एम डब्ल्यू डी तेवीसशे त्रेसष्ट या मालवाहू एकूण तीन ट्रकमधून सरकारी रेशनिंगचे धान्य अवैधपणे विक्रीसाठी नेताना पहिले असता सदर ट्रक शहादा तालुक्यातील कलमाडी येथे थांबलेले दिसून आले. त्या ट्रकमधून ऐपे रिक्षा ट्रकमधील धान्य टाकून कुठेतरी विक्रीसाठी नेले जात होते. ट्रक ड्रायव्हरला विचारणा केली असता तो बोलला की, तुम्हाला काय करायचे ते करा, आम्ही हे धान्य बिनधास्त विकू, आमचे कोणी काय वाकडे करू शकत नाही, आम्ही कोणालाही घाबरत नाही, असे म्हणून त्या ट्रकवाल्यांनी तेथून पळ काढला. सरकारने रेशन धान्य योजना ही गरीब व आर्थिकदृष्ट्या दुर्बल लोकांना दोन वेळचे जेवण मिळावे म्हणून सुरू केली आहे, परंतु काही गावातील रेशनिंगचे धान्य दुकानदार गरीब लोकांना रेशन वाटप न करता अशा पद्धतीने काळा बाजार करून अवैधपणे बेकायदेशीररित्या बाहेर सरकारी रेशनिंगचे धान्य विक्री करतात. त्यामुळे गरीब लोक या रेशनिंग धान्य योजनेपासून वंचित राहतात. म्हणून सरकारी रेशनिंगचे धान्य अवैधपणे विक्रीस नेणा या ट्रक व ट्रक ड्रायव्हर मालकाची सखोल चौकशी करून कायदेशीर गुन्हे दाखल करून अटक करण्यात यावी, अशी मागणी नंदुरबार जिल्हाधिकारी यांना भारत आदिवासी संविधान सेनेकडून देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर भारतीय संविधान सेनेचे प्रदेश अध्यक्ष सतीश ठाकरे, इक्बाल शेख, सुनील पवार, अनिल शेमळे, रमेश मालसे, कारकून मालसे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब, अप्पर साहेबांना निवेदन दिले. विषय वीस तारखेला जे स्वस्त धान्य दुकान धान्य नंदुरबारहून शहादाकडे जात असताना आम्हाला कलसाडी गावाजवळ एका ॲपे रिक्षात तीन तीन गाड्याने माल उतरवत होते. ते माल कुठं जात होते हे आम्ही विचारत होते ड्रायव्हरांना, तर ते ड्रायव्हर आम्हाला सांगत होते, तुम्हाला काय करायचे, आम्ही काहीही करू, आम्हाला कोणी काही सांगणार नाही, आम्ही आमचं कोणी वाकड करू शकणार नाही. आणि परत हे ऐकून आम्ही मान्य तहसीलदार साहेब यांना व्हॉट्सअपला पण मेसेज केला आणि फोन पण लावला, तरीही मान्य तहसीलदार साहेब किंवा पुरवठा निरीक्षक यांनी कोणीही उत्तर दिले नाही. म्हणून आम्ही विषय गंभीर आहे, कारण जे शासन गरीब लोकांना धान्य पुरवण्याचं काम करते रेशन स्वस्त धान्यमार्फत, जे आज लोकांना काम धंदे नाही, काही नाही, परंतु हे काही ट्रक चालक व माल माल मालक हे कुठंतरी कोणीच काही करत नाही म्हणून मनमानीचा कारभार करतायत आणि हे धान्य विक्रीला बाहेर पाठवतायत. आमच्याकडे ते व्हिडिओ पण आहेत आणि सगळं काही आहेत, तरीही या ड्रायव्हरांना लवकरात लवकर यांच्यावरती कठोर कारवाई कर करून यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावे, हीच आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना करत आहे. नाहीतर आम्ही येणाऱ्या काही दिवसात भारत आदिवासी संविधान सेनेमार्फत रास्ता रोको करणार आहे.